सौभाग्य हे स्त्रीचं सर्वस्व असते, म्हणून वटसावित्रीचं महान व्रत सुवासिनी श्रद्धेने करून आपल्या पतीला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य लाभावे अशी प्रार्थना करीत असतात. हे व्रत केल्याने सासर आणि माहेर अशा दोन्ही कुळांचं मंगल होतं, असं हे लाभदायक असं व्रत आहे. महाभारत काळाच्या पूर्वीपासून चालत आलेलं हे वटसावित्री परम मंगल सौभाग्य व्रत आहे. हे व्रत हिंदू माता भगिनी मोठ्या भक्तिभावाने करीत असतात. सौभाग्य रक्षण आणि सौभाग्य संवर्धन करणारं असं हे व्रत आहे. वटपौर्णिमा म्हणजे ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमा, या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी वटसावित्रीची पूजा करावयाची असते. आता पाहूया सत्यवान सावित्रीची कथा. सत्यवान सावित्रीची अमर कथा पांडव प्रताप या ग्रंथामध्ये अठ्ठावीसाव्या अध्यायात आलेली आहे. पांडव तीर्थयात्रा करीत असताना धर्मराजाने लोमेश ऋषींना विनंती केली की द्रौपदीसारखी पतिव्रता स्त्री पूर्वी कोणी असेल तर आम्हाला सांगा. यावरती लोमेश ऋषी म्हणाले, मद्र देशाचा राजा अश्वपती याची कन्या सावित्री ही महान पतिव्रता होती, त्यांची कथा मी तुम्हाला सांगतो. अश्वपती राजाला काहीच अपत्य नव्हते. त्यांनी सवितृ देवतेची उपासना केली. सवितृ देवीच्या कृपेने राजाला एक कन्या झाली. राजाने तिचे नाव सावित्री असे ठेवले. सावित्री फार तेजस्वी होती, बुद्धिमान होती, रूपवान होती. ती उपवर झाल्यावरती तिला योग्य वर मिळवण्यासाठी राजाने अथक प्रयत्न केले, परंतु तिच्या मनाजोगता वर काही मिळेना. तेव्हा राजाने सावित्रीला देशोदेशी जाऊन स्वतःच आपला मनाजोगता वर शोधण्यासाठी सांगितले. सावित्री आपले सेवक, सैन्य, मंत्री इत्यादी घेऊन बरेच देश फिरली, पुष्कळ प्रवास केला. अखेर तिने शाल्वराज द्युमत्सेन याचा पुत्र सत्यवान याला पाहून त्याच्याशी विवाह करण्याचा निश्चय केला आणि राजा अश्वपतीकडे परत येऊन आपण सत्यवान या रूपसंपन्न पराक्रमी राजकुमाराला निवडले असल्याचे सांगितले. अश्वपती राजा राजकन्येचा मनोदय ऐकून आनंदित झाला. तेवढ्यात तेथे देवर्षी नारद आले. राजाने त्यांना सावित्रीचा मनोदय सांगितला. तेव्हा मुनिवर्य म्हणाले, राजन, द्युमत्सेन राजाला राज्य नाही. त्याचे राज्य त्याच्या भाऊबंदांनी हिसकावून घेतले आहे, हिरावून घेतलेले आहे आणि त्याच्या परिवाराला अरण्यामध्ये हाकलून दिलेले आहे. शिवाय राजा द्युमत्सेन अंध आहे. सत्यवान आपल्या अंध मातापित्यांची सेवा करतो. तो फार गुणी आहे, देखणा आहे, परंतु त्याच्याशी विवाह करून सावित्री काही सुखी होणार नाही. नारद मुनींचे हे उद्गार ऐकून राजा अश्वपतीने सावित्रीला सांगितले, मुली, तू पसंत केलेला राजपुत्र तसा काही योग्य वाटत नाही, तू दुसऱ्या वराची निवड कर. यावरती सावित्रीने सांगितले, पिताश्री, सत्यवानाला मी मनापासून वरले आहे, त्याच्याशिवाय दुसरा पुरुष वरावा असा विचार माझ्या मनात कधीच येणार नाही. तेव्हा देवर्षी नारद म्हणाले, सावित्री, सत्यवान अल्पायुषी आहे, आजपासून एका वर्षाने त्याचा मृत्यू होणार आहे, तू का वैधव्य ओढून घेत आहेस? त्यावरती सावित्री म्हणाली, मी विधवा होणे माझ्या भाग्यात असेल तर ते टळणार नाही. कुणाशीही लग्न केल्याने वैधत्व हे प्राप्त होणारच, पण माझे भाग्य जर चांगले असेल तर माझ्या पतीचे देखील मरण टळेल. या सत्यवानाशिवाय मी अन्य कुणाशीही विवाह करणार नाही. सावित्रीचा निर्धार ऐकून नारदांनी तिला आशीर्वाद दिला.
आणि राजा अश्वपतीला सांगितले की ही महान पतिव्रता होईल, जगात अजरामर होईल. नंतर अश्वपती राजाने द्युमत्सेनाकडे अरण्यात जाऊन सत्यवानाशी सावित्रीचा विवाह करण्याचा आपला मनोदय सांगितला. द्युमत्सेन आणि सत्यवान यांची संमती मिळाल्यानंतर तो विवाह विधी यथाशक्ती करून सत्यवानाला संपत्ती, सामग्री, आंदण देऊन अश्वपती आपल्या राज्यात परत आला. विवाह झाल्यानंतर सावित्री आपले सासू सासरे आणि पतीसोबत त्याच अरण्यामध्ये राहू लागली. सासू सासऱ्याची आणि पतिव्रता धर्माने आपल्या पतीची तिने अतिशय सेवा केली आणि सासू सासरे व पती यांना सुखी केले, आनंदात ठेवले. एक वर्ष संपत आले. देवर्षी नारदाने सांगितलेला तो दुःखाचा दिवस जवळ येऊन ठेपला. सावित्रीला आता चिंता वाटू लागली. तिने वर्ष संपण्यापूर्वी तीन दिवस आधी काहीही अन्न न घेता उपवास केला. चौथ्या दिवशी ज्येष्ठ पौर्णिमा ही तिथी आली. सत्यवान अरण्यामध्ये लाकडे आणण्यासाठी निघाला. त्यावेळेस सावित्रीने सत्यवानासोबत जाण्यासाठी सासू सासऱ्यांची आज्ञा मागितली आणि ती देखील बरोबर निघाली. ती दोघं दिवसभर रानात हिंडली, परंतु त्यांना पुरेशी लाकडे मिळाली नाहीत. थोडीशी लाकडे जमवून थकून वटवृक्षाखाली विश्रांती घेत बसली. सावित्री सतत आपल्या मनातल्या मनात परमेश्वराचा धावा करीत होती. आज आपल्या पतीचा मृत्यू होणार आहे हे तिला नारदानी अगोदरच सांगितले होते. वारंवार ती सत्यवानाकडे पाहत होती. हळूहळू काळोख पडू लागला. सत्यवान उठला आणि त्याने त्याच वृक्षाच्या फांदीवरती कुऱ्हाडीचा घाव घातला. अचानक ही फांदी मोडून सत्यवानाच्या अंगावर पडली आणि त्यामध्ये तो मरण पावला. सावित्रीने हंबरडा फोडला. ती पौर्णिमेची रात्र होती, स्वच्छ चांदणे पडले होते. तेवढ्यात स्वतः सत्यवानाचा प्राण घेण्यासाठी स्वतः यमधर्म तिथे आला, कारण सत्यवान तितका पुण्यवान होता आणि सत्यवानाचे प्राण घेऊन दक्षिण दिशेला जाऊ लागला. सावित्री देखील पुण्यवान होती, त्यामुळे तिला हा यमधर्म दिसला आणि तो प्राण हरण करून आता दक्षिणेकडे चालला आहे हे तिच्या लक्षात आले. सावित्री झटकन पुढे गेली. ती साध्वी होती. तिला यमधर्म तिच्या पुण्याईमुळे दिसू लागला होता. तिने नमस्कार करून यमधर्माला विनयपूर्वक विचारले, महाराज, आपण कोण आणि आपण इथे कशाकरिता आला आहात? यमधर्म म्हणाला, मी यमधर्म आहे, मी यम आहे. तू महान पतिव्रता आहेस, म्हणून तुझ्या पतीचे प्राण घेण्याकरता मी स्वतः आलो आहे. तू पुण्यवान आहेस म्हणून तुला माझे दर्शन होऊ शकले आहे. यम पुढे पुढे चालला तशी सावित्री देखील त्याच्या मागोमागे जाऊ लागली. सत्यवानाचे सूक्ष्म शरीर जिथे जाणार होते तिथे या सावित्रीला जायचे होते. यमधर्म तिथे तिला कसा जाऊ देणार? त्यामुळे यमाने तिला परत फिरण्यासाठी सांगितले, परंतु ती तशीच चालत चालत यमासोबत येत राहिली. यमाने तिला परत जायला सांगितले, तिची समजूत घातली, तरीही सावित्री मागे फिरली नाही. यमाने तिला पतीच्या प्राणावाचून अन्य काही वर माग आणि परत जा असे तिला सांगितले. तेव्हा सावित्रीने माझ्या सासऱ्यांना दृष्टी यावी असा वर मागितला. यमधर्म यम स्वतः तथास्तु म्हणाला, तरी ती मागे फिरेना, तशी त्याच्यासोबत बरोबर चालत राहिली. नाना युक्तिपूर्ण भाषणाने तिने यमधर्माकडून यमाकडून दुसरा वर मागितला, मग तिसरा, मग चौथा असे वर मागायला सुरुवात केली.
सासऱ्याला राज्य मिळू दे, तथास्तु. माझ्या निपुत्रिक पित्याला पुत्रप्राप्ती होऊ दे, तथास्तु. मला अखंड सौभाग्य आणि पुत्रप्राप्ती होऊ दे, तथास्तु. मग महाराज, माझ्या पतीला जिवंत केल्याशिवाय चौथा वर कसा खरा ठरणार? सावित्रीने युक्तिवाद सुरू केला. यमधर्म म्हणाला, सावित्री तू फार चतुर आहेस, जा सत्यवानाच्या मृतदेहाला स्पर्श कर, म्हणजे तो जिवंत होईल आणि तुला दिलेले सर्व वर सत्य होतील, जा. यमधर्म गुप्त झाला आणि सावित्री पुन्हा मागे फिरली. सत्यवानाच्या शरीरावरून तिने हात फिरवला. झोपेतून जागा झाल्याप्रमाणे सत्यवान उठून बसला. सावित्री, मी झोपेत असताना एक भयंकर पुरुष मला ओढून घेऊन चालला होता. तू त्याच्याकडे गेलीस, त्याच्याशी बोललीस, त्याने हात धरून तुला आशीर्वाद दिला आणि मला सोडून दिले. असे कसे घडले? असे सत्यवान सावित्रीला विचारू लागला. मी त्या स्वप्नामध्ये होतो, तू येऊन मला कसं काय जागा केलंस? हे देखील सत्यवान तिला विचारू लागला. सावित्रीने सत्यवानाला तिने पाहिलेला प्रकार आणि यमधर्माने यमाने दिलेला वर सांगितला. ते ऐकून सत्यवान म्हणाला, सावित्री तू धन्य आहेस, तुला यमाचे देखील भय नाही, तू पतिव्रतांमध्ये श्रेष्ठ आहेस. यमाकडून मी आणखी काही बरेच वर मागून घेतले आहेत. सासर आणि माहेर या दोन्ही कुळांसाठी मी पुष्कळ काही केलं आहे, तुम्हाला त्याचा प्रत्यय येईल, सावित्री सांगू लागली. सावित्रीने आणि सत्यवानाने वटवृक्षाची मनोभावे पूजा केली. त्या वटवृक्षासमोरच ही घटना घडली होती. सावित्रीने त्या वटवृक्षाला प्रदक्षिणा घातली, नमस्कार केला आणि नंतर ती दोघं त्या चांदण्या रात्री, पौर्णिमेच्या रात्री घरी परत येण्यासाठी निघाली. तिकडे सत्यवानाच्या वडिलांना द्युमत्सेनाला अचानक दृष्टी आली, त्यामुळे त्याला अतिशय आनंद झाला. परंतु सत्यवान आणि सावित्रीला एवढा उशीर कसा काय झाला म्हणून त्याला काळजी वाटायला लागली. इतक्यात त्यांनी सत्यवान आणि सावित्री यांना येताना पाहिले. पित्याला दृष्टी आली याचा सत्यवानाला अतिशय आनंद झाला. रानातून येण्यासाठी विलंब का लागला असं पित्याने द्युमत्सेनाने या दोघांना विचारलं. तेव्हा सावित्रीने त्याला घडलेली सर्व हकीकत आणि यमधर्माकडून कसे वर मिळवले ते सांगितले. द्युमत्सेनाला या गोष्टी ऐकून परमहर्ष झाला, आनंद झाला. थोड्याच वेळामध्ये द्युमत्सेनचा मुख्य प्रधान मोठ्या सेनेसह विजयी होऊन शत्रूकडून राज्य परत मिळवून द्युमत्सेन राजाकडे आला आणि परिवाराला राज्यात घेऊन जाण्यासाठी विनवणी करू लागला. त्याने सर्वांना आदराने शाल्व नगरास नेले. राजा द्युमत्सेनाने सत्यवानाला राज्याच्या सिंहासनावरती बसवले. राजा अश्वपतीला हा वृत्तांत समजला, तो त्यांना भेटायला आला. यमाने दिलेल्या वराप्रमाणे अश्वपती राजाला पुत्र प्राप्ती झाली. सत्यवान सावित्रीलाही पुत्र झाले. महाभारतातल्या या कथेनुसार पांडव प्रताप या ग्रंथामध्ये अठ्ठावीसाव्या अध्यायात आलेल्या या कथेनुसार सत्यवानाने नंतर चारशे वर्ष राज्य केले. वटसावित्रीची पूजा कशी करावी? तर वटसावित्रीची पूजा वडाच्या विशाल वृक्षाच्या बुंध्याशी जाऊन भक्तिभावे करावी. वडाच्या वृक्षाला पाच वेळा प्रदक्षिणा घालून दोरा गुंडाळावा आणि पूजेसाठी बसावे. हे शक्य जर झाले नाही तर वटसावित्री पूजा घरात करावी. वडाची ताजी फांदी एखाद्या भांड्यात आणून तांदूळ घालून चौरंगावरती किंवा पाटावरती ठेवावी.
फांदी जरी मिळाली नाही तरी हळद आणि गंध याच्या मिश्रणाने पाटावरती वटवृक्षाचे चिन्ह काढावे आणि त्याला दोरा गुंडाळावा. वटपौर्णिमा म्हणजे ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमा. या दिवशी सौभाग्यवती माता भगिनींनी वटसावित्रीची पूजा करायची असते. त्या दिवशी त्यांनी नवीन साडी नेसावी, सौभाग्यालंकार घालावेत, उपोषण करावे, पूजेचे सर्व साहित्य तयार करून सोबत घ्यावे. पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या इष्टदेवतेला, कुलदेवतेला हळदी कुंकू वाहून देवापुढे विड्याची दोन पाने, सुपारी आणि एक नाणे ठेवावे. नंतर घरातल्या वडीलधाऱ्या मंडळींना व पूजा सांगणाऱ्या उपाध्यायांना नमस्कार करावा. पूजा सांगणाऱ्या ब्राह्मण गुरुजींकडून पौराणिक मंत्रांनी उपचार, समर्चन इत्यादी विधी करून यथासांग पूजा करून सात्विक आनंद मिळवावा. सत्यवान सावित्रीची कथा वाचावी. पूजेसाठी काय काय साहित्य लागते तर हळद, कुंकू, गुलाल, रांगोळी, दोन नारळ किंवा आंबे किंवा केळी इत्यादी फळे, बारा विड्याची पाने, बारा सुपाऱ्या, पाच खारका, पाच बदाम, कापसाची वस्त्रे, काळवाती, जानवे, गुळ खोबरे, पंचामृत, अक्षता, गंध, बुक्का, शेंदूर, अत्तर, सुगंधी तेल, फुले, दुर्वा, बेल, तुळशी, उदबत्ती, कापूर, धूप इत्यादी. जसा यमधर्म यम त्या सावित्रीला प्रसन्न झाला तसा तो तुम्हा सर्वांना हो, तुम्हा आम्हा सर्वांना हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.